तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर विषय काय माहिती आहे का, आज तुम्हाला म्हणजे सांगायचं आहे काय की हो का, इथे एक मागं तुम्हाला मोराची मोरणी दिसते बघा, लांडोर. तर ही आता आपल्या दारात आलती, इथं घर आहे मागं एक पन्नास फुटावर आपलं, तर ती दारात आलती म्हणजे. आणि घरामागं तर कंटिन्यू आपल्या घराच्या मागं एक पाचच फुटावर आंब्याचं झाड आहे, त्या आंब्याच्या झाडाखाली हमखास म्हणजे रोज संध्याकाळी चार वाजा जास्त आसपास मोर येतात, चार पाच मोर, ती लांडोऱ्या वगैरे सगळी येते ती गँग त्यांची. आणि झाड बी लय मोठं नाही, पण सावलीला येते ती, म्हणजे ह्याला फिरायला तेव्हा तिथं मागं लांडोरी दिसते बाबा. तर विषय काय मला सांगायचं आहे काय ह्यातनं माहिती आहे का, जर का ह्या प्राण्यांना कळलं का की आपल्यापासनं त्यांना धोका नाही, तर ती विश्वासाने आपल्या जवळ येते ती. पण आपण जर का त्यांना असं खडं मा मारहाण करणं हे केलं का, तर तुम्हाला सांगतो ती सजीव आहेत ना आपल्याजवळ येत नाहीत मित्रांनो. आणि हो का, इथं दोन तीन लांडोर आहेत, एक नाही त्यातली एक तर दारात होती आत्ता ज्येष्ठच, दिसत नसेल बहुतेक थोडं एक पन्नास साठ फुटावरती, पण सेल्फ कॅमेराने दिसणार नाही. हो का, इथे ह्या लिंबाच्या बोलात आहेत बघा. तर विषय कसा आहे माहिती आहे का की ही म्हणजे मला सांगायचं ह्यातनं काय की ह्या नैसर्गिक ही जी आहे हा निसर्ग, ह्याच्यावरती जर आपण थोडं प्रेम केलं तर ती आपल्याला म्हणजे थोडक्यात चांगलं हे देतात काय. आणि ह्या मोरांचा फायदा काय सगळ्यात महत्त्वाचा माहिती आहे का, तर मित्रांनो मोर हा साप घोणस जातीची प्रजातीचे जे साप आहेत का, आज शेतकऱ्यांच्या जीवा उठलेला घोणस आहे. तर हा घोणस जातीच्या सापांचं म्हणजे थोडक्यात संख्येचं कंट्रोल ठेवणं, म्हणजे आता हा ते नैसर्गिकच भाग आहे त्यांचा, त्यांचा त्या जीवन चक्रातला भाग आहे, हा नैसर्गिक आहे. पण त्या घोणस जातीच्या सापावरती कंट्रोल ठेवण्यासाठी मोर हा सगळ्यात मेन म्हणजे ही या काय की त्यांचं कंट्रोल ठेवू शकतो. मोर, घोरपड असं जी घटक आहेत का, घोरपडीचं प्रमाण कमी झालं तर तुम्हाला आज घोणस घोणस जातीच्या सापाचं प्रमाण लय वाढलेलं दिसतंय, लक्षात ठेवा मित्रांनो. तर आपल्याला ही सगळं सजीव जगलं पाहिजे, तेव्हा हे आपलं रेग्युलेशन व्यवस्थित चालतंय ह्या निसर्गाचं, समजलं का. मग तुम्ही आपण आता आपल्या आमचं घर आहे का नाही, घराच्या कडेने मी तुम्हाला पोपट पोपट जे असतात का, एक पाच पंचवीस पोपट लिंबावरती येतात आपल्या घराच्या कडेने, पाच सहा झाडं आहे ती, सात आठ झाडं आहे ती. तर हमखास ती तिथं येणार, बसणार, वरडणार. हा बारकी लेकरं आहेत का आता आपली लेकरं, ती मिटू मिटू त्यांना म्हणलं का तो आवाज येतोय पोपटाचा, तर ती त्यांचं ती त्यांना ती कळल्यासारखं तिकडं ती वराडते, तिकडं ही लेकरं. पण ती जी आहे का त्यांचं ती म्हणजे त्यांना माहिती ह्यांच्यापासून आपल्याला धोका नाही, तर ती विश्वास ठेवते ती. मला सांगायचं ह्यातनं एवढंच की आपण ह्या सगळ्यांना जगवलं पाहिजे.
की तेव्हा ही व्यवस्थित चालतंय. जर तुम्ही मोरांचं प्रमाण, घोरपडीचं प्रमाण जर कमी झालं तर आपल्याला त्रास होईन, असं शेतकऱ्यांना त्रास होणार. आज घोणस जातीच्या सापामुळं भरपूर शेतकऱ्यांचा मृत्यू होतोय. सहज चालत चालत ती घोणस, बाकीचं नाग धामीन ही जी धामीन तर बिनविषारी सोडा, पण नाग ही बाकीचे जे साप आहेत का माणसाचा आवाज चाहूल लागली की पळून जातात लांब, पण घोणस आहे तो पळून जात नाही, तो तिथंच दाबा धरून थोडा बसतो आटोळा मिटोळा घालून आणि पाय फी पडला की झटका देतो आणि वाचण्याचे चान्सेस कमी. का तर गावाकडचं रस्ता असलं आणि तर काय होतं, गावाकडचं रस्ता असतात खराब, मग त्याच्यामुळं ती माणूस जो आहे तो दगावतोय. तर मित्रांनो सांगण्याचं एकच हेतू आहे की कुठल्याच प्राण्यावरती अति त्यांच्या बाक त्यांची हीच नष्ट होईल इतक्या लेवलला बी अन्याय करणं चुकीचं आहे. आज मोरांचं प्रमाण कमी झालेलं आहे, तरी आमच्या एरियामध्ये भरपूर आहेत मोर इथं आपल्या घराच्या आजूबाजूला एक पन्नास साठ मोर आहेत, भरपूर असतात येतात. तर त्याच्यासाठी कसं आहे माहिती आहे का की आपण हे नैसर्गिक निसर्ग सांभाळला पाहिजे मित्रांनो. आणि त्यांना चालता चालता पोरांनी खडं हाणणं ती केलं का ते लांब जातात आपल्यापासून, पण ते हाना त्यांना जर जवळ आपण भले त्यांना खायला नका टाकू, त्यांची ती खायला हुडकून खात्यात, पण मारायचं नाही हे ध्यानात ठेवा. तर असं मला सांगायचं ह्यातनं एवढंच आहे की आपण हे सर्व जे आहे तो पृथ्वीचा नैसर्गिक चक्र चालवून त्याला मदत केली पाहिजे ना. आपण बी तीच पा सत्तर ऐंशी वर्षाचा ह्या पृथ्वीवर आलेलं एक पाहुणच आहे, जसं की ती इथं की आपल्यालाच सर्व भुगा करून हे करायचं ही चुकीचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.